नमस्कार मंडळी, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की काव्या आणि नंदिनी बोलत असतात. तर काव्या नंदिनीला विचारते, तू घरात आल्यानंतर तू जीवा आणि मला एकत्र पाहत आहे, तर तुला सोळा डिसेंबरचा दिवस नाही का आठवला? तर दुसरीकडे काव्याला एक्झाम सेंटरला घेऊन जाण्यासाठी पार्थ थार घेऊन आलेला असतो. तर काव्या त्यावर बोलते की तुम्ही एक्झाम सेंटरला सोडायला यावे एवढीच माझी माफक अपेक्षा होती, तुम्ही तर फारच मनावर घेतले आहे. त्याचवेळी जीवा रम्याला ओरडत असतो, ती नंदिनीवर आवाज चढवत असते या कारणावरून. तर तो बोलतो, पार्थ काव्याला एक्झामला सोडायला गेलाय म्हणून चिडचिड होते ना तुझी. तर रम्या त्याला बोलते, तू का बोलतोयस मध्ये, मी तुला काहीही बोलले नाही आहे. पण जीवा त्यावर तिला बोलतो, नंदिनीला तर बोलली आहेस ना. तर आ यावरून आपल्याला पाहायला मिळते की जीवा आणि नंदिनी पुन्हा एकत्र झाले आहेत. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की जीवा आणि नंदिनी पुन्हा एकत्र येणार का?